नमस्कार. पुणेकरांसाठी आणि विशेषतः सिंहगड रस्त्यावरतील नागरिकांसाठी आता एक निश्चितपणे एक आनंदाची आणि समाधानाची बाब म्हणजे महानगरपालिकेच्या माध्यमातून उभा केलेला उड्डाणपूल आता सुरू झाला. पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालं आणि पाचशे वीस मीटरचा पूल हा सुरू झाला. पुढच्या दुसऱ्या टप्प्याचा म्हणजे जवळपास एकवीसशे मीटरचा जो हिंगणे ते फनटाईमपर्यंतचा उड्डाणपूल हा पुढच्या एक साधारणतः मार्च पंचवीसपर्यंत तोही पूर्ण होईल आणि त्यामुळे एकूणच सिंहगड रस्त्यावरती जो वाहतुकीचा ताण होता तो आता निश्चित कमी होण्यासाठी मदत होईल. नागरिक नक्कीच या पुलाच्या जो काही आहे त्याचा लाभ घेतील आणि नक्की त्यांना एक समाधान वाटेल पुणेकरांना. मला आठवतं की दोन हजार अठरा साली पुणे महानगरपालिकेचा स्थायी समितीचा अध्यक्ष असताना आज हा पूल जो तयार झाला या पुलाची कल्पना आपण त्या अंदाजपत्रकामध्ये अर्थसंकल्पामध्ये पहिल्यांदा मांडली.
सिंहगड रस्त्यावरची लोकसंख्या झपाट्याने वाढत गेली आणि तेथील रस्ता वाहनांसाठी आणि पादचाऱ्यांसाठी अपुरा पडू लागला. या रस्त्यावर उड्डाणपूल करण्याची गरज लक्षात घेऊन त्यास मान्यता देण्यात आली. या ठिकाणी उड्डाणपूल करण्याची गरज लक्षात घेऊन या अंदाजपत्रकामध्ये त्यासाठीची तरतूद आपण राजाराम पुलापासून ते जे फनटाईम मल्टिप्लेक्स आहे तिथपर्यंतचा हा उड्डाणपूल करण्याचे नियोजन आहे.
हा पूल सन सिटी ते कर्वेनगर हा नदीवरचा पूल, या दोन पुलांची कल्पना त्यावेळेला आपण अध्यक्ष असताना मांडली आणि मला आज आनंद वाटतो की त्यानंतर दोन वर्ष महापौर असताना या पुलाचा पाठपुरा या कामाचा आपण केला. त्या ठिकाणच्या स्थानिक आमदार माधुरीताई मिसाळ असतील, आमच्या त्या भागातले सगळे नगरसेवक, मग त्याच्यामध्ये मंजुषा नागपुरे असतील, श्रीकांत जगताप असतील, प्रसन्न जगताप असतील, आमच्या गो ज्योती गोसावी असतील, या सगळ्या नगरसेवकांनी सुद्धा वारंवार या कामाचा पाठपुरावा केला आणि आज प्रत्यक्षात पुलाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन झालं आणि नागरिकांना एक मोठी भेट निश्चितपणे पुणे महापालिकेने दिली. मला असं वाटतं की पुढच्या टप्प्याचे काम आता लवकर पूर्ण होण्यासाठी आम्ही सगळेच पाठपुरावा नक्की करू आणि एक शहरातला एकूण वाहतुकीचा ताण, एकूण समस्या म्हणून असे अनेक प्रयोग, अनेक उपक्रम आपण या मागच्या पाच वर्षाच्या सहा वर्षाच्या काळामध्ये या पुण्यामध्ये झाले. पुढच्या काळामध्ये अजून वाहतुकीचा ताण या शहराचा कमी व्हावा म्हणून मेट्रो असेल, P M P M L असेल, अनेक उड्डाणपूल असतील, ग्रेड सेपरेटर असतील, अशा अनेक उपक्रमाच्या अशा अनेक कामाचं नियोजन हे पुढच्या काळातलं निश्चित आहे. त्यामुळे एक चांगला उपक्रम, चांगला विकासाचं चांगलं काम हे निश्चितपणे पूर्ण करताना मनाला समाधान वाटतं. पुणेकरांना निश्चितपणे या पुलाचा चांगला वापर करता येईल, चांगला फायदा होईल हे निश्चित. धन्यवाद.